नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाचे जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय पावभाजी, ती सुद्धा कुकरमध्ये अगदी झटपट. त्यासाठी मी शिमला मिरची, वटाणे, फ्लावर आणि बटाटा हे सगळं कापून घेतलेलं आहे. कुकरमध्ये घालते आणि त्यामध्ये टाकते थोडंसं पाणी. हे सगळं आपण शिजून घ्यायचं आहे दोन तीन शिट्ट्यांमध्ये. हे बघा, दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. आता आपण याला मॅश करून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित मॅश करून झालेली आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालते मी कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला की यामध्ये आपण घालूयात थोडीशी आलं लसूणची पेस्ट. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने पावभाजी लवकर बनते आणि खूप टेस्टीसुद्धा लागते, नक्की बनवून बघा. त्यानंतर यामध्ये मी घालते पावभाजी मसाला, त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला. त्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यानंतर मी घालते टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालते यामध्ये. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. टोमॅटो एकजीव झाला तर याची चव थोडी जास्ती वाढते. आता टोमॅटो व्यवस्थित एकजीव झालेला आहे. त्यानंतर आपण याला थोडंसं बारीक करून घेऊया आणि यामध्ये आता मी घालणार आहे शिजवलेल्या भाज्या. आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशाच सोप्या पद्धतीने रेसिपी बघण्यासाठी. हे बघा किती मस्त दिसते भाजी. याला आपण एक उकळी काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते थोडंसं बटर, कारण पावभाजी आहे आणि बटर तर पाहिजेच. तर यामध्ये मी बटर घातलेलं आहे. बटर घातल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर मी यामध्ये घालते थोडंसं चवीनुसार मीठ.
हे बघा, मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. एक उकळी आल्याच्या नंतर आपण याला सर्व करूया. हे बघा किती मस्त दिसते पावभाजी. आपली पावभाजी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.